नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. साधा सिंपल चौकोनी गळा आहे. इथे मी अस्तर जोडून घेतलेला आहे, त्यावर कॅनव्हास पेपर ठेवून मधोमध शिलाई घालून घेणार आहे आणि साईडने मग दुमडून देखील घेणार आहे. चंदेरी काठाची ही साडी आहे. एकाच साईडला ब्लाऊजला काठ होता, त्याच्यामुळे थोडा काठ पाठीवर आणि थोडा हाताला असा मी इथे लावणार आहे ब्लाऊजला. इथे शिलाई देऊन झाल्यानंतर इथे माझी मोटरीत काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे ते मी बंद केलं सगळं आणि जादाचा भाग इथे मी कापून टाकलेला आहे. मोटरचे पॅडल जो असतो त्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे सुरूच राहायला लागलं ते. मग ते बंद करून मी इथे पायाने मशीन चालवायला घेतली, कारण अर्जंटमध्ये मला ब्लाऊज द्यायचा होता. मग अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे मी जोडून घ्यायला सुरुवात केली. मशीन खूप दिवसांनी पायाने चालवल्यामुळे चालवता येत नव्हते आणि स्पीड तेवढी कमी झालेली आहे. व्यवस्थित चारही बाजूने शिलाई द्यायची आहे. शिलाई देऊन नंतर आपल्याला साईडचा जादाचा भाग कापून टाकायचा आहे. साधा सिंपल असा चौकोनी गळा आहे. आता असे संक्रांतीचे जास्त ब्लाऊज असले, कामाचा लोड असला की असे साधे सोपे ब्लाऊज शिवायचे आणि पैठणीला साधे ब्लाऊजसुद्धा अगदी छान दिसतात. जास्त वर्क करत बसलं तर वेळ लागतो, बाकीच्यांचे ब्लाऊज कवर होत नाहीत, त्यामुळे असे पटापट होणारे ब्लाऊज डिझाईन करून शिवायचे असतात. इथे मी मधोमध रेषा काढून घेतली नेहमीप्रमाणे आणि जी गळपट्टी तयार केलेली होती कॅनव्हासची ती इथे ठेवलेली आहे आणि शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. चौकोनी गळा पण छान दिसतो, नेहमीपेक्षा गोल गळ्यापेक्षा चौकोनी गळा जरा वेगळा आणि लेस लावल्यानंतर एकदम खुलून दिसतो.
अशा प्रकारे मधलं जादाचं कापड कापून टाकलेलं आहे, ते हुक लुक पट्टीसाठी वापरात येणार. मग कॉर्नरला नीट कट दिले मी आणि गळा उलटवून दाब शिलाई देऊन घेतली. कॉर्नरला व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून कॉर्नर उसवले जाणार नाहीत. कधी कधी काय होतं, धागे निघतात तिथून आणि ब्लाऊज खराब होऊ शकतो, त्यामुळे शिलाई देताना व्यवस्थितच द्यायची. आणि ही मी सिल्वर कलरची लेस घेतलेली आहे. सिल्वर कलरची लेस लावताना मी पांढऱ्या दोराचा वापर केलेला आहे, कारण गुलाबी दोरा त्या सिल्वर लेसवर दिसणार असता, त्यामुळे दोरा पहिला बदलून घेतला. आणि अशी झिगझॅग आकाराची मला लेस आवडलेली होती, ती मी इथे लावून घेणार आहे. कस्टमरच्या आवडीनुसार कमी अधिक रुंद अशी लेस आपण इथे लावू शकतो. कॉर्नरला व्यवस्थित दुमडून घ्यायचं, एक चून द्यायची कॉर्नरला आणि शिलाई घालायची आहे. अशा प्रकारे पूर्ण माझी शिलाई झालेली आहे. जादाचा भाग लेस काढून टाकली मी आणि इथे डबल शिलाई घालायला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे ब्लाऊज डिझाईन पूर्ण झाली गळ्याची. आता इथे मी टक्स देऊन घेणार आहे. नेहमीप्रमाणे टक्स आखून घ्यायचे आहेत. इथे दोरा निघाला, दोरा मी बदलला, पिंक कलरचा घातला. आणि त्यानंतर मी टक्स मार्किंग करून घेतलं. 4.5 इंचाचा टक्स आणि त्याला डबल शिलाई करून घेतली. आपण आपल्या आवडीप्रमाणे जो चौकोनी गळा असतो तो कमी अधिक रुंद ठेवू शकतो. टक्सला डबल शिलाई करून झालेली आहे. दुसरा टक्स देखील मी तसाच तयार करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे ब्लाऊजची डिझाईन पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.